उद्धव ठाकरे यांची साथ सोडून शिंदे गटाने भारतीय जनता पक्षासोबत जाऊन युती केली. त्याचबरोबर युती करत असताना ज्या काही घटना घडल्या आणि उद्धव ठाकरे यांच्यावरती जे आरोप केले, ज्यामुळे आम्ही तुम्हाला सोडतोय, ते आरोप आता सपशेल खोटे ठरताना दिसत आहेत. उद्धव ठाकरे यांचं राजकारण संपवण्यासाठी भारतीय जनता पक्षाने बदला घेण्याच्या हेतूनेच शिंदे गटासारखा आपल्या बाजूला करून शिवसेना पक्ष त्यांच्या ताब्यात देण्याचं काम केलं आणि ज्या ज्या नेत्यांनी ठाकरेंची साथ सोडली त्याने वेगवेगळे आरोप केले. त्या आरोपामध्ये किती सत्यता आहे हेच आता दिसायला सुरुवात झालेली आहे. भारतीय जनता पक्षासोबत युती केल्यानंतर राष्ट्रवादीला सोबत घेणे हे शिंदे गटासाठी डोकेदुखी ठरलेली आहे. आणि नेमकं नेते काय म्हणाले होते हे बघा आणि विचार करा.
एकनाथ शिंदे हे काल परवा म्हणाले असतील, पण मी सुरुवातीपासून राष्ट्रवादीला विरोध करतोय. आज नाही, शपथविधी झाल्यानंतरच्या 4 दिवसानंतरपासून, म्हणजे अगदी 2019 पासून मी राष्ट्रवादीला, कारण राष्ट्रवादी आम्हाला संपवतात. मी ह्या सगळ्यात अगोदर मी विधान केलं की आम्हाला जगू द्या, हे कशासाठी केलं? राष्ट्रवादीच्या विरोधात. राष्ट्रवादीने काय केलं या जिल्ह्यामध्ये? आमचा फक्त गोळी मारायचंच त्यांनी ठेवले, बाकी ते सुद्धा त्यांना शक्य असतं ते सुद्धा केलं.
ज्या अजितदादासोबत युती केली त्याच अजितदादांना सोबत घेतल्यामुळे आम्ही ठाकरेला सोडतोय हे आरोप ठाकरेंवरती केले होते. हे खरे आहेत का कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.